सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, काळूबाईचं वार भरलं माझ्या अंगात.
अरे मी नव्हती पाहणार.
नमस्कार मंडळी, तुमचं
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या एका नवीन ब्लॉग मध्ये आणि मी आहे पारुशी.
आणि मी पण आहे Parusa. Welcome back to our channel guys. So तुम्हाला thumbnail
Welcome back to channel of the Parushi and Parusa, Parushi and Parusa.
okay so okay so तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की आज काय असणार आहे.
Nice नाव.
तर खूप दिवसां thank you so much.
तुला छान दिसायला रे. या ऐकू
पहिल्यांदा माझ्या बहिणीने माझी तारीफ केलेली आहे. <laughs> सो गाईज, तू खूप दिवसानंतर हा ब्लॉग येतोय. क्वेश्चन आन्सर ब्लॉग बोलू शकतो याला. ते ठेव ना बाजूला प्लीज.
मी स्वयंपाक करत आहे
माझ्या तोंडाला मुद्दामून पाणी सोडायला लागले. आज एवढे छान छान पदार्थ केले तिनं.
आणि त्याला आज उपवास, त्यानं फर्स्ट टाइम रविवार धरला आहे त्याच्या आयुष्यात.
<coughs> हे बघा, हे बघा, तुम्हाला मिनी ब्लॉग मध्ये कळायचं असेल. हे बघा, एक खाकरा वगैरे इथं आणलाय आणि आता डोसे बनवते आणि बटाट्याची भाजी खूप काय छान छान बनवलं हिनं. मला आज उपवास आहे पण मी दुपारी खाणार आहे. ठीक आहे, ते सोडा.
पण
ते त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला होता बघा, त्याला खूप सारं प्रेम दिलं, खूप सारं प्रेम. आतापर्यंत सगळ्यात व्हायरल व्हिडिओ गेला तो आमचा. एकोणतीस लाख व्ह्यूज आहेत, म्हणजे दोन पॉईंट म्हणजे तीन मिलियन पकडा म्हणजे.
युट्यूबवर.
हा हा सो आणि इतक्या कमेंट्स, इतक्या likes, thank you so much.
ओ my God,
पहिल्यांदा इतकं प्रेम दिलं. पण तो व्हिडिओ ऍक्च्युली होता वेगळाच आणि खूप जणांना त्याची गलतफहमी झाली. मिसअंडर मिस मिस
झालं
असं मिसअंडरस्टँडिंग पण बरं हो.
झालं तुला मिसअंडरस्टँडिंग.
सो मिसअंडरस्टँडिंग झाले, सो त्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ बनवतोय खास करून. काल तुम्हाला जसं सांगितलं होतं आम्ही लाईव्ह मध्ये, कालच्या लाईव्ह खूप मजा आली. पण एक मिनिट खूप उद्या हे बघा, हे थांब ना, मिनी ब्लॉग घ्यायचा तिथे. हम्म हम्म अंगावर येईल ना उडून. तर याचं म्हणणं असं होतं की मी वरी टाकत होतो की आई बोलली होती की मला पूजा कर, त्याच्यामुळे मी पूजा करत होतो. त्याच्या जेणेकरून घरातली साडेसाती आहे, निगेटिव्हिटी आहे, वाईट
बापरे,
छी छी छी, त्यामुळे म्हणतो ना पाणी टाक. हे बघ कसलं घाण झाले, तुम्हाला दाखवत नंतर होता. तर घरामध्ये जी पण वाईट निगेटिव्ह शक्ती आहे ती घराच्या बाहेर राहते, त्याच्यामुळे देवपूजा कर. आणि मी देवपूजा करत असताना अचानक दिदीचा खोकला असं मतलब तिला दुखायला लागला. मन याचा अर्थ काय, मी इनडायरेक्टली दिदीला साडेसाती बोलतोय. मी नाही, दिदी साडेसाती आहे इनडायरेक्टली. ती निगेटिव्हिटी आहे, त्याच्यामुळे तिला त्रास व्हायला लागला, कारण मी इकडे देवपूजा करत आहे. तर हा त्याचा मोटो आहे आणि हा कॉमेडी व्हिडिओ आहे. मी असं काही तिला म्हणजे हे नाही बनवलं, तो कॉमेडी आहे कंटेंट आमचा. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमचा बहीण भावाची जोडी किती नखरेल आहे, किती खट्याळ आहे, किती खोडील आहे. सो असं अशा गोष्टी होत राहत असेल, ठीक आहे. तर याच्या कमेंट्समध्ये इतकी मजा आली, आम्ही एक एक दोन दोन वाजेपर्यंत हसलोय गाईज. तर याच्या कमेंट्स आता आपण वाचणार आहोत आणि आम्ही पण हसू, तुम्ही पण नक्की हसा, तुम्हाला हसायला आला तर. म्हणजे काय काय आहेत हसण्यासारखे आणि काय काय आहेत सिरियस कमेंट, खूप सिरियस.
अरे
काय काय लोकांनी एवढे सिरियस घेतले त्या लोकांना कमेंट्सला, दिदीला तर खूप रोस्ट केलं. तर चला आपण वाचत काय काय कमेंट्स आहेत. तर एक कॉमेडी व्हिडिओ आहे, मी हिला निगेटिव्हिटी असं बोललोय, तर त्याच्यावर खूप जणांनी सिरियस घेऊन काय कमेंट केली बघा. नाही रे दादांनो, दीदीला खोकला चालू आहे म्हणून बिचारी खोकत आहे, ज्याला कोरडा खोकला होतो त्याला असाच त्रास होतो. याच्यामध्ये खोकला बिकला काही संबंध नाही. ती ऍक्टिंग करते मित्रांनो, ऍक्टिंग खोकायची. तिला ती ऍक्टिंग पण येत नव्हती माहिती का. मी सांगितलं होतं बाई असं कर, एक दोन मिनिटाचा टेक घेऊन, एक दोन मिनिटाचा व्हिडिओ घेऊन, अरे बघ अशी करायची अशी, एक दोन मिनिटाचा व्हिडिओ घेऊन त्यातलं क्रॉप क्रॉप करून मी जे चांगलं आलं ते टाकलंय, ते इतकं व्हायरल गेलं ना, खूप छान. आता दुसरं कमेंट आहे, श्री स्वामी समर्थ महाराज, दीदीला अगरबत्तीचा धुराचा त्रास वाटतोय. बाई त्या अगरबत्तीचा त्रास कोणाला होतो आणि खोकला ते नाही पण कमेंट वेगळे.
कोणाला होतं? मला तर नाही होत.
आणि आणि हा अगरबत्तीवर खूप कमेंट आहेत ऍक्च्युअली, मी सगळ्या वाचत नाही आता.
पण thank you माझ्या एवढी तुम्ही काळजी केली.
अगरबत्ती काय कमेंट आले सांगू का? सौम्य अगरबत्ती लावा, सौम्य धुराची, सौम्य वासाची, ठीक आहे.
हो अरे आपण आणायला पाहिजे ना, मला तेवढं चांगलं वाटेल.
हा
आण तू थोडस.
वाव दीदी, हे बघा आमच्या दीदीने किती छान केलं. मी तुम्हाला डायरेक्ट उचलून आणलंय, तोंडात पाणी सुटेल माझ्या, सुटलं का राहिलंय पुरेल सर. तर आणि हा अगरबत्तीचा आणखी एक कमेंट आहे, सौम्य अगरबत्ती लावा. आणि दुसरी अगरबत्ती कमेंट आहे काय माहिती का, मच्छराची अगरबत्ती लावली भावा तू, हाय फाय असायला पाहिजे.
भूत पण हाय फाय असायला पाहिजे.
त्याचे काय म्हणतात मला काय कळालं नाही माहिती का.
भूत पण हायफाय असायला पाहिजे. हायफाय म्हणजे काय आलं?
हा तर
हायफाय. पण भूत पण हायफाय म्हणजे काय? मी हायफाय आहे का?
जाऊ दे, असू दे. हा
अं? बोलायचं काय?
तर मी म्हणत होतो की अगरबत्ती मी काय मच्छराची कशामुळे लावेल सांगा बरं यार. हे काय तर ठीक आहे.
माझ्या अंगामध्ये भूत असेल म्हणतात खूप जण.
दीदीच्या अंगात भूत घुसले आहे, ह्याच्यावर तर एवढा कमेंट आहेत ना भूताच्या, बापरे.
मी ठीक आहे, तुम्ही मला बघू शकताय. I am already मी वैष्णवीचं भूत आहे फक्त माझ्या अंगामध्ये आणि मी माझं माझं भूत माझ्या अंगामध्ये.
हे आहेच भूत, हिच्या अंगामध्ये भूत घुसायला भीती वाटेल. हे बघा भूत कसं बडाबड करत. तर मी काय म्हणतो, हे स्वतःच पहिले एक भूत आहे, हिच्या अंगामध्ये भूत घुसायला पण घाबरल नका बाबा. वैष्णवीच्या अंगात आपलं भूतपणा भूतपणा निघून जाईल. होय का बस.
माझ्या नादी लागू नको, नाही तर लड्याचा.
दुसरी कमेंट आहे, किती सुंदर आहे तुमचे व्हिडिओ, मी सबस्क्राईब केला आहे तुमच्या चॅनलला. बापरे बाबा, इथे आमच्या आमच्या हृदयात जेवढं पण पाणी बर्फ आहे ना, सोनं चांदी याच्या पिघळवतो, पिघळतो, अशा पिघल जाते हैं हम लोग ऐसे कमेंट वाच के, इसलिए हाँ वाच के.
कमेंट पढ़ के, कमेंट रीड करके.
तो आप जैसे हम लोग ऐसे कमेंट डालते हो हमारे कमेंट बॉक्स में, हमको ऐसे दिल पे लगता है.
गाईज, मला ना माझा पहिला व्हिडिओ आठवतोय आज, आपला पहिला ब्लॉग, like this, same to same.
कोणता? हा ना, आपण आपण पोहे बनवत होतो शायद, है ना? आम्ही पोहे बनवत होतो शायद, शायद मे बी.
शायद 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 का म्हणलास तू?
मला ते आता बोलायचं हिंदीमध्ये. <laughs> तर मी काय म्हणत होतो, आम्ही जो पहिला ब्लॉग बनवत होतो ह्या किचनमध्ये तो असाच बनवला होता है ना.
ये बरोबर.
हा सो ते पण व्हिडिओ करायचा म्हणून आहे की दीदी साडीसाठी आहे, दोन्ही पण.
Hey! Yay! Be in your limit, okay?
<laughs> होय.
Understand? मी साडी नाही, मी लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
साईबाबाच्या समोर श्री स्वामी समर्थ आरती करतोय ते तिला कळेना काय करतोय. अरे साईबाबाची मूर्ती नाही, ती स्वामींची मूर्ती आहे. हे बघ काय कमेंट आली, साईबाबाच्या समोर स्वामी समर्थ आरती करतोय ते तिला कळेना काय करतोय. नाही नाही, स्वामींची मूर्ती ती, साईबाबाची नाही.
अरे पाच ढोसले काय वाटलं असेल.
दीदी दर्ग्यावर गेले असेल चादर चढवायला. आता दीदीचा दर्ग्याचा चादरचा आणि ह्याचा काय संबंध? दीदी दर्ग्यावर गेले असणार चादर चढवायला. ही कमेंट खूप वाचलो आम्ही, खूप म्हणजे आता मला हसू येत नाही कारण ते आम्ही डबल डबल वाचतो नाही का.
हा, आम्ही ते आधी वाचून खूप हसलो रात्रीच्या दोन वाजता.
काहीच नाही. मी ना एका व्हिडिओमध्ये जीभ काढली अशी बाहेर, वैभव मला लय रागवला म्हणून मी आतापासून जीभ काढणार नाही अशी.
वारं आलं कुकूचा मान देऊन कोण हाय विचारायचं.
काय काय
वारं आलंय कुकू कुंकूचा मान देऊन.
जाऊन कोण आहे?
येडामाई का अंबाबाई का कोई गिरा आहे का सप्तशृंगी आई का महालक्ष्मी कोण होती का? कोण होती का स्वामी होते?
आई
गाईज ती ऍक्टिंग करत होती यार, कुंकू लावून. कोण हाय अंगात काय मागतंय सवासणी घालायच्या
लिंबू. ए शांत बस, काय पण नको बोलू. सॉरी देवा, सॉरी.
काय पाहिजे? कापूर पाहिजे, लिंबू पाहिजे, नाही लिंबू सरबत पाहिजे का? मला लिंबू सरबत बनवायला टाइम लागतो. मी ऍक्टिंग कशी करतोय त्या बायांसारखी.
मला ब्लॅक टी दे.
Black tea
black tea माहिती कसली असती? तू कॉफी नाही पेलेली बाहेर, ब्लॅक टी कधी माहिती मला कधी पेलेली ते आपण व्हिडिओ बनवत होतो शेतामध्ये, नाही माहित नाही का?
या नो. अरे ब्लॅक टी पिले माहित नाही तुला?
ती टमरल होतं बघ, आपण शेतामध्ये जायचं होतं त्याच्यामध्ये माती टाकायची त्याची, त्याला ब्लॅक टी.
आम्ही ना शेतामध्ये बासला भांडी खेळायचो ना, तर चहा बनवण्यासाठी त्यात माती टाकायचं आणि खडूळ पाणी बनवायचं आणि त्याचा चहा असायचा.
हा, ते सगळे ज्यांना माहिती ते पण तेच करायचं.
आणि आणि पाणी.
दूध म्हणून काय टाकायचं सांग बरं? दूध म्हणून गाय आमच्याकडे गाय होत्या म्हशी होत्या, त्याच्यामुळे मी चहा बनवायची ही जायची दूध काढून आणायची गायचं. घरी आम्ही लोकांनी दूध काढायचं खूप ट्राय केला आणि काढलेलं पण आहे नाही का? ही माझ्या मागं लागायची, काढणं काढणं दूध दूध धारा काढणं.
मी नाही कधी केलं.
हिच्या अंगात एवढा किडा होता ना धाराचा खूप. आईचं माझं म्हणजे कधी पप्पा नसले का नाही म्हणायचं का
म्हणजे काय असायचं, म्हणजे जर बाबा कुठं गावाला वगैरे गेलेले असते ना, मग कोणच नसायचं नाही का, मग बाबा म्हणजे मला उशीर होईल किंवा दुसरं कोण, मी याला म्हणजे तू काढ, तू काढ, तू काम कर, तू काम कर, तू करू शकतोस, तू आता लहान नाहीस.
दुसऱ्यांना बोलवायचं वगैरे. हा, ही एवढं महागा लागायची ना आमच्या
मी त्याला लय खवळायचे काही.
लहानपणी बरं का. आता पण मी काढू शकतो, आता पण लहानपणी आम्ही काढले, आमच्या दोघांनी काढलेले.
मी नाही बाबा कधी काढले.
गबस खोटं नाही बोलायचं.
नाही नाही नाही.
आणखी एक मेन कमेंट आहे, काय रे देवा तुम्ही देवाची मस्करी करायला लागले. भाई देवाची मस्करी नाहीत करत यार आम्ही. आम्ही चांगलं आरती करत होतो आणि ती साडेसाती निघून जात होती, त्यात चांगली गोष्ट आहे ना ते.
हे बस मस्करी म्हणजे आम्ही कॉमेडी reel बनवत होतो.
Comedy comedy content comedy content मला पण मला लई छान दिसायला लागली ती. ए आहे का नाही आपलं मिनी बॉक्स? हा हे बघा, माझ्या आजीला सुद्धा असाच त्रास होतो.
<laughs>
म्हणजे आजीमध्ये पण,
माझ्या आजीला पण सेम टू सेम.
अरे पण ती वेगळे आपला कंटेंट साडेसातीचा आहे, येईल का तू? अरे मतलब अंगात येत असेल. ओके ओके चालेल.
पण देवाचा असेल ना माझा.
मी आम्ही देवाची मजाक मस्ती करत नाही ना, तुम्हाला पण माहिती आहे. हा, तिच्या अंगात आले घंटीचा आवाज ऐकून. नाही बघा आता कोणाचं काय तर कोणाचं काय नाही, अंगात नव्हता आलं इतकी इतकी.
माझ्या अंगात फक्त एकच आवाज ऐकून येते, सांगू का?
हम्म.
गॅर गॅर वाल्याची घंटी ऐकून.
<laughs> गॅरी गॅर.
गॅरी गॅर कोणी कोणी खाल्ले काय सांगा बरं मला. गॅरी गॅर गॅरी गॅर.
हा, आणि आणि स्वामींच्या मूर्ती मूर्तीला पण खूप सारा छान छान कमेंट आहे, कुठून घेतली आणि वगैरे वगैरे. स्वामींची मूर्ती आहे, त्याचा आम्ही ब्लॉग येणार आहे फुल, त्यात कळेलच तुम्हाला. खूप छान आहे. Thank you so much यार. स्वामींची मूर्ती आमची ऍक्च्युली खरंच छान आहे. ऑलरेडी तिचं डोकं दुखतोय, तुझा घंटा नाच जोरात चालू आहे. पूजा आपल्या पुरतीच करा, इतरांना त्रास होईल एवढा आवाज नको व्हायला. हे देवा, या कमेंटचं मी काय करू, पण आम्हाला जाम मजा आली, जाम. ठीक आहे, पण काय काय लोकांना कळायला नाही हा कंटेंट आणि काय काय लोकांना कळालं ती खूप लेवलला पुढं ही साडी जाती आहे हे ते. ओ बापरे, दीदीचं अंगात येतंय कोणीतरी कापूर द्या कापूर. कापूरचं काय करणार होती?
आणि लिंबू कोण देणार?
हे बघ, हे तापले पाणी.
अरे तू आवर, मला आंघोळ करायची काय पटापट.
हं, तर कापूर द्यायचा होता तिला. ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम जेव्हा येईल ना तेव्हा देईल. ठीक आहे, आता आताच भागून घ्या.
अरे
ॲलर्जिक टू अगरबत्ती आहे. नाही, असं काहीच नाही, अगरबत्तीला ॲलर्जिक नाही. ती एकाच गोष्टीला ॲलर्जिक आहे, ती म्हणजे काय ॲलर्जिक कशाला आहे?
तू तोंड तुझं तोंड तोंडाने अलर्जी घेतो.
हं? हं?
बैल ना माझा असं असं माझा तापमानाचा पारा वाढतो.
हा, ह्याच्या ह्यालाच एक कमेंट आली, तुमच्या चॅनलचं नाव खूप भारी आहे. अरे तुम्ही फर्स्ट आहात, ह्याचं नाव घेतो मी.
ही Hitashri Rane, Hitishri Rane, thank you so much यार. तुम्ही फर्स्ट सबस्क्रायबर असे आहात ज्यांनी आमच्या चॅनलचे तारीफ केली.
Thank you so much.
Aamhi doghe bahin bhau, तुम्हाला माहिती.
दोन तीन वर्षापूर्वीच आम्ही हे नाव आमच्या ह्याच्यामध्ये, दोन वर्षापूर्वीच आम्ही डोक्यामध्ये टाकलं होतं, आम्ही हे केलं होतं, Aamhi doghe bahin bhau असं ठेवायचं नाव, वैष्णवी वैभव नाही ठेवायचं, आपलं नाव नाही ठेवायचं.
आम्ही असं नाव ठेवलं. Aamhi doghe bahin bhau जिंदाबाद.
हे मस्त आहे एक नंबर.
Aamhi doghe bahin bhau जिंदाबाद.
अंगात येणाऱ्या देवीचा अशा रील बनवून देवीचा अपमान करताय, पाप लागेल तुम्हाला, माफ करा, पण खरं ते खरंच. अं, सोनाली साळुंके, अरे सोनाली साळुंके, आम्ही मजाक करत होतो यार, असं काही नाहीये, मतलब म- मजाक नाही, आम्ही कॉमेडी, हां अंगात नव्हतं आलं, कॉमेडी कंटेंट नाही, तुम्हाला पण हे केलं.
आणि अंगात नाही आलेलं माझं खरं खरं. आम्ही कॉमेडी रील बनवतो.
आता सिगरेट, दुसरं कमेंट आहे, सिगरेट पाहिजे असं वाटतंय. देवीला कापूर नाही, सिगरेट पाहिजे होती है ना.
आहे आहे लई मस्त आहे. रोशनी जैन कमेंट केली.
दीदी बी लाईक, म्हणजे दीदीला असं बोलायचं की
सुटला माझा पदर बाई, मी नव्हते वाहनात, काळूबाईचं वार भरलं माझ्या अंगात, काळूबाईचं वार भरलं माझ्या अंगात.
मी नव्हती आणि तुझा हात दिसत तुझं अंग दिसत नाही.
श्री स्वामी समर्थ. <laughs> रोशनी आहे, छान कमेंट आहे, छान कमेंट, छान कमेंट.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यांची कमेंट आहे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
गाईज, असा होता हा छोटासा व्लॉग, आम्ही छोटाच करणार होता. आणि अं,
आणि आणखी सगळ्या खूप जास्त कमेंट आहेत, पण आम्ही सगळ्या घेतलेल्या आम्ही.
हा सॉरी गाईज, कारण सगळ्याच नाही घेऊ शकत. खूप जणांचे छान छान गोड गोड कमेंट आहेत, खूप जणांनी हसलेत पण. जेव्हा तुम्ही हसता ना आमच्या व्हिडिओ तेव्हा आम्हाला खूप छान आहेत. आम आमच्या लाईव्हला ॲक्च्युली लाईव्हला तुम्ही हसलाय ना, आम्हाला आणखीन प्रोत्साहन भेटतं आणि छान छान लाईव्ह, छान छान शॉर्ट्स करू वाटतात. Thank you so much guys, हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला आणि तुम्हाला काय कमेंट्स असेल, काय डाऊट असेल, तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ. शाहरुख खान ते ते गाणं कोणतं?
बाय बाय
अरे मला ते करायचं होतं ना मिनी व्लॉग. ठीक आहे, चालेल, बाय गाईज, काळजी घ्या, कमेंट करा, लाईक करा, आम्हाला सबस्क्राईब करा.
बाबा बाय बाय बाय.
बाय.